नमस्कार, आपण आलेलो आहोत रांजणगाव महागणपती या ठिकाणी. आपल्यासोबत अ, भीमशक्ती तरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष रवींद्र पंचमुख हे आहेत. तर आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. शिरूर तालुक्यामध्ये रांजणगाव महागणपती येथील अ, भव्य अशी अ, भीम जयंती काढण्यात येते. तर काय बोलाल आपण, ही जयंती कधीपासून काढण्यात येते व मंडळाचं कसं कार्य असेल?
आमच्या जयंतीला झाले बारा वर्ष, आतापर्यंत बारा वर्ष झालेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही जे पहिले स्थापना केली भीम जयंतीची, त्याच्यानंतर आम्ही सगळे तरुण मित्रमंडळ एकत्र आलो. आम्ही एक दहा पंधरा जण सगळे एकत्र आलो होतो. त्याच्यानंतर आम्ही ते सगळे मीटिंग वगैरे घेऊन त्याच्यानंतर अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सल्लागार जी काही पदं असतील ती आम्ही सहमताने सगळी वाटून घेतली होती. त्याच्यानंतर आमचं सगळ्यांचं सहमत झालं. त्याच्यानंतर आम्हाला सल्लागार म्हणून ह्या पदावरती काम करत असताना आम्हाला पाठिंबा म्हणून बाळासाहेब पंचमुख आणि हर्षद पंचमुख या दोघांनी अशी पहिल्यापासून जी साथ दिली ती शेवटपर्यंत ती आम्हाला साथ त्यांची लाभलेली आहे. परंतु त्याच्यानंतर कालांतराने एक दोन वर्ष झाले, जयंती व्यवस्थित पार पडली. त्याच्यानंतर असं झालं की आमच्यावर कर्ज झालं जयंती चालू केल्याच्या नंतर, की पोरांची कॅपॅसिटी नव्हती पैसे काढायची.
बर.
त्याच्यानंतर आम्ही मीटिंग वगैरे घेण्यात आली की बाबांनो आपण काहीतरी करू, याच्यात हजार हजार काढू, दोन दोन हजार काढू, तीन तीन हजार काढू आणि आपलं काय कर्ज असेल ते आपण नील करू. परंतु काय होतं की आमच्या आमच्यात थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालं त्यावेळेस की आपण जर वर्गणी दिली किंवा डीजे कोणाच्या तरी हातात दिला, मंडप कोणाच्या तरी हातात दिला किंवा काय असो एक्स वाय झेड, ते आम्ही सगळं आमच्या पद्धतीने तयार केलं होतं.
बर. बर.
परंतु ती अमाऊंट आमच्या हातात आली नाही किंवा काही अमाऊंट आमच्या हातात आली तर ती आम्ही विभा-, विभागून दिली.
बर.
विभागून दिल्याच्या नंतर आमच्यावर जे कर्ज झालं त्याच्यातून आम्ही ज्या वेळेस मीटिंग घेतली भीमशक्ती तरुण मित्र मंडळाची, त्यावेळेस आमच्यात भरपूर असे मतभेद झाले दोन वर्षात. तर मतभेद असे झाले की आपण जे पैसे आणले त्या पैशात आपण काय केलं की बाबा डीजे मिटवला का मंडपाला मिटवला किंवा एक्स वाय झेड काय मिटवलं, मूर्तीवाले असो काय असो काय असो, त्याच्यात आमचं जे झालं ते झालं. त्याच्यानंतर आमची फाटाफूट झाली. दोन वर्ष जयंती झाल्याच्या नंतर आमची फाटाफूट झाली. आमचं मंडळ हे थोडक्यात मी म्हणतो एक शब्द वापरतो की ती थोडक्यात बरखास्ताच्या मार्गावर होतं.
मंडळ बरखास्त होण्याच्या मार्गावर असूनही आपण अ, भीम जयंतीमध्ये खंड न पडू दिला, याच्या मागे काय बोलाल?
एक वर्ष खंड पडला त्या बाबतीत. एक वर्ष खंड पडल्याच्या नंतर आमचे आधारस्तंभ बाळासाहेब पंचमुखे माझ्याकडे आले. ते बोलले की एक वर्ष आपली जयंती बंद पडली, आता याच्यातून मार्ग काय काढायचा, याच्यातून मार्ग काय काढायचा. तर त्या कालांतरानंतर एक वर्ष जयंती ही झाली नाही. त्याच्यानंतर जी जयंती आम्ही केली त्या जयंतीत मी, हर्षुभाऊ असेल, रवी झेंडे असेल, म्हणजे मंडळातले जे वरिष्ठ होते किंवा सोनू ढसाळ असेल, ह्या लोकांना मी संपर्क केला. त्यावेळेस मी बाळासाहेब पंचमुखला संपर्क केला नाही.
त्यावेळेस मी यांच्याशी संपर्क केला की बाबा जयंती एक वर्ष खंडित का झाली की कर्ज झालं, तर आता इथून पुढं कसं जाता येईल पुढं. तर त्यांनी एक मला आयडिया दिली की एकतर आपण पैसे काढू किंवा जे आपण गावातल्या पुढाऱ्यांकडे जाऊ त्यांच्याकडून डायरेक्ट कॅश स्वरूपात आपण पैसे घेऊ, जबाबदारी द्यायची बंद करू. कॅश स्वरूपात पैसे काढायचं चालू झाल्याच्या नंतर आमची जयंती ती सक्सेस झाली. ती जयंती सक्सेस झाल्याच्या नंतर आमच्यात जे देवे घेवे किंवा मे भेदभाव झाले होते ते आमचे भेदभाव हाय असे राहिले. जयंती तर झाली, भेदभाव हाय असे झाले, जयंती आम्ही चालू केली, कर्जातून आम्ही बाहेर आलो. त्याच्यानंतर आमच्यावर पोलीस स्टेशनला कंप्लेंट पण झाल्या, मंडपाच्या स्वरूपात असू द्या, अजून तुम्हाला सांगतो एक्स वाय झेड कोणत्याही स्वरूपात असू द्या, तिथं आम्ही मंडळ म्हणजे थोडक्यात खच्चीकरण झालं. तर पायाभरणी अशी झाली त्याची की मला एक चार पाच जणांनी चांगली साथ दिली मंडळातली. ती चार पाच जण माझ्या संग जी होती त्याच्यात अध्यक्षपद म्हणून मी जे भूसवत होतो, आज मला बारा वर्ष झालं. मी बारा वर्ष अध्यक्षपद भूसवत असताना दुसरी गोष्ट मी अभिमानाने सांगतो, खजिनदार पदावर मी रवी झेंडे हा माणूस उभा केला होता. तो माझ्या संग बारा वर्ष उभा राहिला खंबीरपणे. त्याच्यानंतर जी पण पदं मी दिली अध्यक्षा सोडून आणि खजिनदार सोडून, मग तुमचे सचिव असू द्या, तुमचे सल्लागार असू द्या, तुमचे कार्याध्यक्ष असू द्या, तुमचे सहसचिव असू द्या, ही सगळी पदं आपण टप्प्याटप्प्याने चेंज केली. चेंज का करण्याचं कारण एवढंच होतं की मध्यंतर कालांतरात त्यांनी आपली साथ सोडली. ठीक आहे, त्या वर्षी पण आपण जयंती चांगली थाटामाटात पार पाडली. फक्त मला सांगायचं एवढंच आहे की माझ्या संग जी लोक पहिल्यापासून होती बारा वर्ष, त्याच्यात रवी झेंडे, अनिल पंचमुख, सिद्धांत पंचमुख, सोनू पंचमुख, म्हणजे पंचमुख जी गँग आहेत जी माझ्या संदर्भात होती, सगळी माझ्या कट्टर होती, ह्या लोकांनी माझी साथ शेवटपर्यंत सोडली नाही. त्याच्यानंतर मग मी काय केलं की सचिव पदावर मी सोनू ढसाळा घेतलं. सोनू ढसाळा ज्या दिवसापासून मी सचिव पदावर घेतलं त्याला मला वाटते झाल्यात आता आठ वर्ष, तेव्हापासून त्यांनी पण आपली साथ सोडली नाही. त्याच्यानंतर अध्यक्ष पद मी भूषवत असताना उपाध्यक्ष हे दोन वेळा चेंज झाले. ज्यावेळेस पहिले अध्यक्ष उपाध्यक्ष होते त्यांनी माझी दोन वर्षानंतर साथ सोडली. त्याच्यानंतर मी उपाध्यक्ष म्हणून आदित्य ढसाळ यांना पदावर घेतलं. ज्या दिवसापासून पदावर घेतलं त्या दिवसापासून त्यांनी माझी साथ सोडली नाही. म्हणजे जी पायाभरणी आम्ही केली, ज्या पायाभरणी करत असताना सोनू ढसाळ असू द्या, रवी झेंडे असू द्या, आदित्य ढसाळ असू द्या, अनिल पंचमुख असू द्या, सिद्धार्थ पंचमुख असू द्या, सोनू पंचमुख असू द्या, हर्षू पंचमुख असू द्या, बाळासाहेब पंचमुख असू द्या, अजून बरेचसे लोक आहेत, देवीदास पंचमुख असू द्या, मंडळातले ते पण कार्यकर्ते, अजून अशी बरीच लोक आहेत, आता त्यांची नावं मी नाही घेऊ शकत. नितीन गडकरी असू द्या, आदित्य ढसाळ असू द्या, भरपूर लोक आहेत असे ज्यांना मी साथीला घेतलं आणि त्यांना सांगितलं की आता आपल्याला याच्यातून बाहेर पडायचं, जर आपण याच्यातून बाहेर पडलो नाही तर हे सक्सेस होणार नाही. त्याच्यानंतर ज्या वेळेस आम्ही बाहेर पडलो तिथून पुढं दहा वर्ष झालं आज आम्ही सक्सेस.
तुम्ही सक्सेस आहात, पण आता इथून पुढील आपली काय वाटचाल असेल किंवा कशा प्रकारे आपण इथून पुढे मंडळ चालवणार, आणि असे माहीत पडले की आपण राजीनामा देणार आहात, याबद्दल काय बोलाल आपण?
राजीनामा देण्याचा मी विचार करतोय तीन वर्ष झालं. काय असतं की कुठंतरी थांबलं पाहिजे, तरुणांना कुठंतरी संधी दिली पाहिजे. आज जे मी बारा वर्ष केलं, याच्या आधी बाळासाहेब पंचमुख, हर्षी पंचमुख, देवीदास पंचमुख यांनी जे केलं, त्याच्यानंतर जे मी केलं, तर आता ही मंडळी आम्हाला साथ देतात, म्हणजे काय म्हणतात त्याला मार्गदर्शक करतात. ठीक आहे, मार्गदर्शक हे करतात असतात, पण आता पोरं सगळे तरुण झाले. ज्यावेळेस मी मंडळ स्थापन केलं होतं त्यावेळेस हे बारा वर्षाचे असतील, कोणी दहा वर्षाचे होते, कोणी सोळा वर्षाचे, पण आज ते बावीस पंचवीस त्यांनी क्रॉस केलेले आहेत. आज मी छत्तीस अडतीस मध्ये गेलेलो आहे. तर कुठंतरी थांबलं पाहिजे आणि कुठंतरी तरुणांना संधी दिली पाहिजे.
म्हणजे येणाऱ्या दोन हजार सव्वीस एप्रिल यामध्ये आपल्या भीमशक्ती तरुण मित्र मंडळाची कार्यकारिणी पुऱ्या पूर्णपणे बदललेली असेल असे मी काय बोलू?
आता काय होणार आहे, हे आपली बुद्ध पौर्णिमा आहे, त्यावेळेस मी मिटिंग घेणार आहे. त्या मीटिंगमध्ये एक फायनल डिसिजन होईल की राजीनामा द्यायचा का नाही द्यायचा. याच्याशी सोनू ढसाळ असतील, देवीदास पंचमुख असेल, रवी झेंडे असतील, अजून मंडळातले आदित्य ढसाळ असेल, अजून बाळासाहेब पंचमुख, हर्षू पंचमुख, कृष्णा पंचमुख ह्या मंडळींना मी सगळ्यांना एकत्र घेणार आहे की मी असा असा डिसिजन घेणार आहे. याच्यानंतर आपला जो तरुण चांगला जो उभा करायचा आहे तो तरुण जर भेटला तर ठीक, नाही भेटला तर मी अजून पुढच्या वर्षी जयंतीत सहभाग घेणार, अध्यक्षपदा या म्हणजे ठाम राहणार.
तर आपल्यासोबत होते भीमशक्ती तरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष रविदादा पंचमुख. आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. लवकरच भेटूया पुढील बातमीसाठी. मी मी मराठीसाठी शंकरसिंग ठाकूर, रांजणगाव, महागणपती, पुणे.